नमस्कार, Annapurna Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आज आपण अप्रतिम चवीचा असा दाल पालक बनवणार आहे. मुलांना जर पालकची भाजी आवडत नसेल तर अशा पद्धतीने पालकची भाजी एकदा नक्की बनवून बघा, मुलांना खूप आवडेल. यासाठी एक वाटी हरभऱ्याची डाळ स्वच्छ धुवून घ्यायची. त्यामध्ये 4-5 लसणाच्या पाकळ्या, थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ घालून घ्यायचं. कुकरच्या 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या. कुकरच्या शिट्ट्या होतात तोपर्यंत पालकची एक जोडी स्वच्छ निसून घ्यायची आणि जेवढी जमेल तेवढी बारीक कापून घ्यायची. कापलेली पालकची भाजी स्वच्छ धुवून घ्यायची. भरपूर लसूण घेऊन त्याचे बारीक काप करायचे. लसूण थोडा जास्त प्रमाणात घ्यायचा. इकडे डाळ पण शिजली आहे. डाळ अगदी मऊसूत शिजून घ्यायची. कढईमध्ये तेल घेऊन त्यामध्ये मोहरी घालून घ्यायची. मोहरी तडतडली की अर्धा चमचा जिरं घालायचं, एक तेजपत्ता घालायचा आणि 2 दालचिनीचे तुकडे टाकायचे. थोडासा हिंग घालायचा आणि बारीक कापलेला कांदा लाल होईपर्यंत छान परतून घ्यायचा. कांदा परतायला थोडंसं मीठ घालून घ्यायचं. कांदा परतला की यामध्ये 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा धना पावडर, थोडीशी हळद आणि 2 चमचे दही घालून व्यवस्थित मसाले एकत्र परतून घ्यायचे. आता यामध्ये बारीक कापलेला पालक तो परतून घ्यायचा. पालक परतण्यासाठी पाणी नाही घालायचं. जसजसा पालक परततो तसं तसं त्याचं पाणी होत चालतं. आता यामध्ये ही शिजलेली डाळ ओतून घ्यायची. तुम्हाला हवं तसं कमी जास्त प्रमाणात पाणी घालून त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. भाजीला छान उकळी येऊ द्यायची आणि गॅस कमी करून द्यायचा. तडका पॅनमध्ये थोडंसं तेल घेऊन त्यामध्ये 1 चमचा जिरं घालायचं आणि जो बारीक कापलेला लसूण आहे तो घालून घ्यायचा. आल्याचे थोडेसे उभे काप घालायचे, हिरव्या मिरचीचे काप घालून घ्यायचे. 2 काश्मीरी लाल मिरच्या घालून मिरचीची लाल पावडर घालून घ्यायची आणि आता हा तडका या भाजीवर ओतून घ्यायचा. अशा प्रकारे चमचमीत अशी दाल पालक इथे तयार झालेली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. सोबत वरती दिलेली बेल आयकॉनही दाबा, म्हणजे जेव्हाही माझा नवीन व्हिडिओ अपलोड होईल तुम्हाला लगेचच नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.